नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. छगन भुजबळ ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादीचे अजितदादांच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, ओबीसीचे नेते, एवढा जबरदस्त बळ असलेला नेता सध्या रिकामा आहे. मंत्रिमंडळात छगन भुजबळ यांना अजितदादांनी घेतलं नाही. अजितदादांनी नऊ मंत्री घेतले, पण भुजबळांना डावललं, भुजबळांना बाहेर ठेवलं. आता या मंत्रिमंडळात अनेकांना डावललं, अनेक ज्येष्ठ नेत्यांना घेतलेलं नाही. भाजपमध्ये झालाय, मुनगंटीवारांना बाहेर ठेवलंय, ज्यांना ज्यांना बाजूला ठेवलं आहे ते नाराज आहेत, पण बोलायला बोलत नाहीत. पण छगन भुजबळ त्यातले नाहीत. छगन भुजबळ भुजबळ त्यांच्या नावातच बळ आहे आणि ते बळ सध्या बोलतायत. भुजबळ नाराज आहेत हे त्यांनी स्वतःहून सांगितलं आहे, मी नाराज आहे. आणि तेही सांगितलं की जहां नहीं रहना, जहां नहीं चैना वहां नहीं रहना. जिथे चैन नाही, सुख नाही, तिथं राहायचं नाही. मग कुठं राहायचं? छगन भुजबळ नवं घर शोधत आहेत. नवं घर कुठं मिळेल त्यांना आसरा? म्हणजे छगन भुजबळ जर मंत्रीच व्हायचं आहे तर त्यांचे नेते म्हणजे अजितदादा पवार, अजितदादांशी बोलून विषय सोडवायला हवा होता. पण छगन भुजबळ अजितदादा अजितदादांना भेटलेले नाही. ते आज मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटले, त्यामुळे खळबळ आहे. शेवटी भुजबळाच्या मनात आहे काय? म्हणजे भाजपात जायचा विचार करतायत का, किंवा भाजप त्यांना अधिक जवळ वाटते का? हाच विषय ते अजितदादाकडे जाऊ शकले असते, त्यांना सांगू शकले असते मी नाराज आहे, माझं काहीतरी व्यवस्था करा. मंत्रिमंडळात एक जागा अजूनही रिकामी आहे, एक मंत्री अजूनही होऊ शकतो.
अजित मुख्यमंत्री मुख्यमंत्री या नात्याने स्पेशल केस म्हणून भुजबळाचा विचार करू शकतात. असा काही विचार घेऊन भुजबळ फडणवीसांना भेटले का? भुजबळ भाजपच्या जवळ चालले आहेत का? अर्थात हे स्पष्टपणे कोणी लगेच उघड करणार नाही. हे शेवटी राजकारण आहे. राजकारणात आपले पत्ते एवढ्या लवकर उघड करायचे नसतात. भुजबळ आपले ओबीसी नेत्यांना भेटले, कार्यकर्त्यांना भेटले. भुजबळ स्वतःला ओबीसी नेता म्हणून प्रोजेक्ट करतायत. त्यांचं म्हणणं आहे ओबीसींनी महाराष्ट्रात भाजपला सत्ता मिळवून दिली, महायुतीला सत्ता ओबीसींनी मिळवून दिली आणि आता ओबीसीच्या नेत्याला तुम्ही आतमध्ये घेत नाही म्हणून तमाम ओबीसी ओबीसी नाराज आहेत असं दाखवण्याचा धडपड सध्या भुजबळांची सुरू आहे की भुजबळ बाहेर आहेत म्हणून ओबीसी नाराज आहेत. आता भुजबळ म्हणजे ओबीसी का? एखादा नेता म्हणजे एखादा समाज असतो का? शेवटी राजकारण म्हणजे काय, म्हणजे मी नाही तर कोणी, हेच आहे भुजबळांचं हेच सुरू आहे. त्यांचं म्हणणं मी बाहेर आहे त्यामुळे तमाम ओबीसी नाराज आहे असं त्यांचा असं लक्षात आणून देण्याचा प्रयत्न आहे भुजबळांचा. त्यामुळे ते दादांना भेटायच्या ऐवजी पुढे मागे भेटतील दादांमध्ये, पण त्यांनी आज फडणवीसांची भेट घेतली. फडणवीस काय सांगणार? फडणवीस यांनी डिप्लोमॅटिक उत्तर दिलं की हा दहा दिवसांनी आपण काही मार्ग काढू. फडणवीस मार्ग काढू शकत नाही. हा विषय राष्ट्रवादीचा आहे. छगन भुजबळ हे अजितदादांच्या राष्ट्रवादी पक्षाचे आणि त्या पक्षातून निवडून आलेले आमदार आहेत. त्यांची काही व्यवस्था करायची झाली तर ते रीतसर अजितदादाच्या कोट्यातूनच होऊ शकते. पण फडणवीसांनी गोलमोल करून त्यांचं समाधान केलेलं दिसतंय. अर्थात आतमध्ये ऑफ the record काय चर्चा झाली आतमध्ये ते या दोघांनाच माहित आहे. कदाचित भुजबळ म्हणतील की बाबा मला मी भाजपसोबत येतो, मग त्यासाठी त्यांना आमदारकी सोडावी लागेल भाजपसोबत बसायचं असेल तर. पुष्कळ कॉम्प्लिकेटेड प्रश्न आहे.
पण अजितदादांनी एक स्पष्ट उत्तर दिलं आहे. अजितदादा म्हणजे रोखठोक. अजितदादांनी सांगितलं हा पक्ष हा पक्षांतर्गत आमचा प्रश्न आहे. म्हणजे भुजबळांची जे भुजबळांचा जो विषय सध्या गाजतोय आणि वाचतोय तो विषय आमचा आहे, आम्ही ठरवू, आम्ही आमच्या पद्धतीने सोडवू, असं अजितदादांनी म्हटलं आहे. म्हणजे एक प्रकारे तो फडणवीसांना इशारा आहे, तुम्ही यात लुडबुड करू नका, हे आमचं दुकान आहे, आम्ही पाहू, त्याला घरी पाठवू की कुठेही पाठवू. भुजबळ पण एक गोष्ट स्पष्ट आहे, एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाही. भुजबळ हे ज्येष्ठ नेते आहेत आणि दुसरे अजित अजितदादांना आपल्या पक्षात सत्ता गाजवायची आहे. एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाहीत. त्यामुळे अजितदादा अजितदादांनी निर्णय घेतलेला दिसतो. कारण या हे ही डेव्हलपमेंट आजची नाही आहे, गेली सहा महिने सुरू आहे. भुजबळांना आधी राज्यसभा राज्यसभेत पाठवायचं सुरू होतं, नंतर लोकसभेत पाठवायचं सुरू होतं, पण दोन्ही गोष्टी झाल्या नाहीत. भुजबळ आता म्हणतायत की बा आमच्या चर्चा झाली नाही पुढे. नंतर विधानसभेवर पाठवायचं ठरलं, विधानसभेवर निवडून आले. म्हणजे अजितदादांचा अंदाज असा होता की इथे येवल्याला भुजबळ शहीद होतील, कारण येवल्याला मनोज जरांगे पाटील येऊन गेले होते, तरी त्याही मारामारीत भुजबळ निवडून आले. लीड कमी झाला पण निवडून आले. ही अपेक्षा अजितदादांना नसेल तर परस्पर पत्ता कट होतोय म्हणून अजितदादांनी विधानसभेवर लढवलं त्यांना, पण निवडून आले भुजबळ. आता भुजबळ आता आता मंत्रिमंडळात त्यांना यायचं आहे. तिथे अजितदादांना सांगितलं आम्ही तरुणांना संधी देतोय. तर भुजबळांचं म्हणणं आहे, तरुण म्हणजे काय, तरुणांची व्याख्या काय, मी सुद्धा तरुण आहे. त्यामुळे हे सर्व आता ही सत्तेची लढाई आहे आणि सत्तेच्या लढाईत काही होऊ शकतं, काही होऊ शकतं. तेच आता भुजबळांना विचारलं की तुम्ही भाजपात जाणार का, ते टाळलं त्यांनी उत्तर, पण ते ते उत्तर लगेच देणारे देणारे नाही. पण हा विषय थंड होणार नाही आहे. पुढे मागे छगन भुजबळांना निर्णय करावा लागेल.
अजितदादा झुक अजितदादांचा स्वभाव झुकण्याचा नाही आहे, अजितदादा झुकत नाहीत, पण यावेळी त्यांना झुकले समजा ते. झुकायचं तर ओबीसी पुढे झुकावं लागेल. इथे मराठा विरुद्ध ओबीसी अशी जंग आता सुरू होणार आहे. मनोज जरांगे पंचवीस जानेवारी पासून उपोषणाला बसतायत, तेव्हा अजितदादा नरम होणार नाहीत. अजितदादांना चांगली संधी आहे, एका ओबीसीला आपण बाहेर ठेवतोय, पण इतरही ओबीसी आहेत त्यांच्याकडे. म्हणजे अजित म्हणजे भुजबळ म्हणजे ओबीसी असेल तर असं समजायचं कारण नाही, पण तसं भासवलं जात आहे, त्यामुळे अजितदादा दुखावले आहेत असं दिसत आहे एकूणच. त्यामुळे आता एक मोठा मोठ्या लढाईची सोयी सुरुवात आहे. ते भुजबळ कशी लढतात, सत्याहत्तर वर्षांचं वय आहे भुजबळांचं, आणि अजितदादांना पहिल्यांदाच कोणी चॅलेंज केलाय. मराठ्यांचा नेता एकच म्हणजे तो अजितदादा. अजितदादांना हे दाखवायचं आहे आणि भुजबळांना दाखवायचं की ओबीसीचा मी नेता आहे, माझा तुम्ही सन्मान करा, मला घ्या आतमध्ये, नाही तर तुमचं काही खरं नाही. दोन नेत्यांची ही टक्कर आहे, कोण जिंकतं तुम्हाला काय वाटते? कोण बाजी मारेल, अजितदादा की भुजबळ? कॉमेंट करा. नमस्कार.